अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
आळते तालुका हातकणंगले येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर होते.
अध्यक्षीय मनोगतात बोलताना बाबासाहेब पाटील म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी संधी देण्याच्या दृष्टिकोनातून पक्षस्तरावर चर्चा चालू आहेत. त्यामुळे पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी कशी मिळेल यासाठी प्रयत्न करत असून आगामी पंचायत समिती निवडणुकीत आम्ही संदीप आळतेकर यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहू. त्यामुळे पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी कशी मिळेल यासाठी प्रयत्न करत असून आगामी पंचायत समिती निवडणुकीत आम्ही संदीप आळतेकर यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहू. त्यामुळे आळते पंचायत गणामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे आवाहन केले. तर पक्षाची विचारधारा घराघरात पोहोचवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे. महायुतीच्या माध्यमातून सरकारने अनेक लोकाभिमुख योजना घराघरामध्ये पोहोचवल्या असून येणाऱ्या काळात देखील हे सरकार सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी ठेवून काम करेल असेही ते म्हणाले. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याचा जिल्ह्यातील आढावा घेतला. मेळाव्यास हातकणंगले विधानसभा अध्यक्ष हर्षवर्धन चव्हाण, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष यासिन मुजावर, तालुका अध्यक्ष संभाजी पवार, जिल्हा उपाध्यक्ष संदीप आळतेकर यांच्यासह शिरीष देसाई, अमित खोत, वीरभद्र गुरव, राम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक असगर मुजावर यांनी केले. कार्यकर्ता मेळाव्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षामध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.